हे पहा, आता वीस मिनिटाच्या मध्ये
आसन करत असतो. सगळ्यांनी शांत बसा. बघा, आपण आपण सगळे भाग्यशाली आहात की आपल्याला असे आदरणीय प्राचार्य आहेत जे शीर्षासन कोणालाही जमत नाही शक्यतो, आणि ते या वयात ते शीर्षासन करून दाखवते आपल्याला. ही ख-, खरंच विशेष बाब आहे.
नंतर घेऊ राव सर.
आसन सोडताना पाय थोडे पुढे न्यायचे आणि हळूच जमिनीवर एकदम स्लो गतीने पाय आणायचे, पाय जोरात आणायचे नाही. आणि आपल्या यथाशक्तीप्रमाणे दहा सेकंद, पंधरा सेकंद, वीस सेकंद, तीस सेकंद, एक मिनिट, जेवढं शक्य असेल तेवढं स्थिर ठेवायचे. हळूहळू पाय जमिनीकडे आणायचे. श्वास घेत वरती आकाशाकडे बघा. श्वास सोडत खाली या. आपल्या बेंबीच्या खाली प्रेस करायचे. प्रेस केल्यानंतर हळूहळू श्वास घ्यायचा आहे, दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत खाली यायचे. हा जो कपाळाचा भाग आहे हा तुम्ही कार्यान्वित जास्तीत जास्त करू शकता. आणि म्हणून हे आसन, शशांक आसन हे खूप महत्त्वाचं आसन आहे. ते आसन करण्यासाठी आपण पोझिशन घ्यायचे या पद्धतीने दोघं वज्रासनमध्ये बसायचे, दोघं हात वरती आणि हळूहळू एक पहिल्याने दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत खाली यायचे. असं हे करत असताना आपली नजर समोर आकाशाकडे नजर जाईल, जमीन कपाळ जमिनीवर टेकायचं नाही, समोर बघायचंय. मागचं सीट मागे दोघं टाचांना टेकायचा प्रयत्न करायचा आहे.
स्थिरता खूप महत्वाची, स्थिरता. हे आसन खूप लाभदायी आहे, म्हणून या आसनाचा सराव तुम्ही दररोज तुमच्या सकाळच्या योगा अभ्यास सत्रात केला पाहिजे. हळूहळू अशा पद्धतीने हात एक एक हात मागे नेत वरती यायचं, सरळ बसायचे. हे आहे शशांकसन. सरळ गुडघ्यांवर उभं बसायचंय या पद्धतीने आणि नजर स्थिर, याला अर्ध उष्ट्रासन म्हणतात. जेवढं स्थिर राहते तेवढं साधं आणि सोपं आसन घेतोय आपण. याच्यातलाच पुढचा भाग पूर्ण अष्टासन. हे सगळ्यांना जमणार नाही, ज्यांना शक्य असेल त्यांनी करा. दोघं हात या पद्धतीने मान मागे, हळूहळूच आसन सोडायचंय. आपल्याला वेगवेगळ्या ऊर्जेसाठी कामास येतात, त्यांचा बॅलन्स हा शरीरात टिकल्या. सगळ्यांना जमतंय आसन. चला विद्यार्थी मित्र, तुम्ही सहज करू शकता. खूप महत्वाचं आसन आहे. नजर स्थिर, आसनात स्थिरता खूप महत्वाची. तुम्ही आसन कसं करता किती आवड करता त्याला महत्व नाही, तुमची स्थिरता किती.